हे हाय, हॅलो, नमस्कार, welcome to my YouTube channel. पुन्हा एकदा तुमचं माझ्या नवीन व्लॉगमध्ये स्वागत आहे. कसे आहेत सगळे? एकदम मजेत ना? तर मी चालली आहे हेअरची ट्रीटमेंट घ्यायला, because माझे हेअर खूप जास्त खराब झालेत. सो तुम्हाला पुढे जाऊन समजेलच की मी काय ट्रीटमेंट घेणार आहे. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता तुम्हाला शेवटपर्यंत बघायचं आहे.
सो आपल्याला स्मूथनिंग तर नाही करायचं, राईट?
येस.
ठीक आहे, मग आपण प्रोटीन ट्रीटमेंट करूया, जी नॅनोप्लास्टी आहे, बायोलॅमिनेशन. ठीक आहे, त्याच्यामध्ये तुला स्ट्रेट लुक भेटतो. 60 वॉशेसपर्यंत चालते ती ट्रीटमेंट, म्हणजे 6 to 8 मंथ्सपर्यंत ती ट्रीटमेंट राहील.
अच्छा.
पोस्ट केअर घ्यावी लागते, जसं आपण स्ट्रेटनिंग स्मूथनिंग नंतर घेतो, ऑफकोर्स ते तुला घ्यावं लागणार आहे. Post care is shampoo and conditioner, ते तुला वापरावं लागेल. आणि तुम्हाला बोलतेस की मी स्पा करते, रेग्युलरली स्पा केलं तर ट्रीटमेंट जास्त दिवस पण टिकेल.
हां.
ठीक आहे, तर आपण ती करूयात.
अच्छा.
त्यांनी तुला सेम डे आहे असं नाही आहे स्मूथनिंग सारखे 2 दिवस सरळ केस ठेवायचे आहेत आणि वॉश नाही करता येणार, असं काही नाही आहे. सेम डे तुझा वॉश होऊन जाईल, सेम डे तुझी ट्रीटमेंट कंप्लीट होऊन जाईल, सेम डे तू केस पण बांधू शकते, क्लिप लावू शकते आणि सगळं करू शकते.
अच्छा.
तर पहिले आपण त्या ह्याच्यासाठी पहिले वॉश घेणार आहे आणि वॉश घेऊन मग आपण ट्रीटमेंट चालू करूया. Yes, Bye.
bye.
Yes, so आपण आता करतोय नॅनोप्लास्टिया आणि येस, आता आपण ट्रीटमेंट लावतोय, ही बघतोय केसांवर. हेअर वॉश केला आहे, हेअर वॉश करून ॲप्लिकेशन चाललं आहे. अशी ही क्रीम असते आणि ती अप्लाय करतो आपण, जे आपल्याला नंतर I think 1 तास ठेवावं लागेल त्यांच्या केसांच्या टेक्स्चरनुसार. 1 तास ठेवून मग आपण पुढची प्रोसेस मी तुम्हाला डेफिनेटली एक्सप्लेन करेन. कसं वाटतंय?
खूप छान वाटतंय. तर फायनली किती वाजलेत? 6:30 वाजलेत आणि मी 2:30 वाजता आले होते. माझ्या हेअरची ट्रीटमेंट कंप्लीट झाली आहे आणि मीच नाही तर माझ्यासारखे भरपूर सारे क्रिएटर इथे येऊन गेलेत कर्मा युनिसेक्स सलूनमध्ये. तुम्ही पण नक्की व्हिजिट करा. ॲड्रेस
ॲड्रेस आहे Bavdhan, Ramnagar colony, Pune, Karma the hair studio.
एकदा नक्की तुम्ही व्हिजिट करा. खूप छान वाटलं तुम्हाला भेटून आपण.
Same year, same year. मागून मागून एकदा लुक दाखवते मी.
हां, चालेल. चला तर तुम्हाला कसे वाटले माझे हेअर्स मला एकदा कमेंट्स करून नक्की सांगा. आणि अजूनही कोणी माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye. आणि कमेंट करायला विसरू नका तुम्हाला हेअर्स कसे वाटले. जास्त ट्रॅफिक आहे. खूप दिवसातून प्रवास करते मी ऑटोनी.
तुम्हा सर्वांना बैलपोळ्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि मी आजचा व्लॉग इथंच एंड करते. तुम्हाला माझा व्लॉग कसा वाटला ते कमेंट्स करून मला नक्की सांगा. नेहमीप्रमाणे भरपूर सारं प्रेम द्या. पुन्हा भेटूयात आपण नवीन ब्लॉगमध्ये. अजूनही माझ्या चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye, love you all.